नातेसंबंध जीवनाची खरी शान. माणसाच्या जीवनात नाती ही अतिशय मौल्यवान समजली जातात. नाती हीच खरी संपत्ती असे मानले जाते. झाडाला जशी पाने, फुले, मुळे असतात, त्याचप्रमाणे माणसाचीही नाती असतात. नात्यांच्या अभावाखाली जीवन हे एकाकी, कोरडे होऊन जाते. नाती ही फक्त रक्तानेच बनतात असे नाही. नाती ही प्रेम, आपुलकी, त्याग, समजूतदारपणा यामुळे बनत जातात. आई वडील, बहीण भाऊ, पती पत्नी, मित्र परिवार ही नात्यांची मैफिल आपल्याला परमेश्वराकडून लाभलेली अमूल्य देणगी आहे. पण आजच्या या भौतिकवादी जगात ही देणगी हरवत चालली आहे असे दिसून येते. नात्यांची खरी सुरुवात ही आपल्या आई वडिलांपासून होते. नाती नसलेला माणूस कितीही श्रीमंत असला तरी एकाकी, दुःखी, असहाय्य वाटतो. माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक नाती जोडली जातात. त्यातील काही सोबत राहतात तर काही मागे पडतात. नातेसंबंध जपून ठेवण्यासाठी क्षमा, संयम, संवाद असणे आवश्यक असते. नात्यांना काळजी आणि आपुलकी दिली तर ती घट्ट होत जातात, नाहीतर चूक झाल्यावर कान धरणारी आणि चांगले काम केल्यास पाठ थोपटणारे हात हरवत जातात. नाते ही एक अशी किल्ली आहे जी जीवनात आनंदाचे दार उघडत असते. म्हणूनच नात्यांना सांभाळून ठेवणे गरजेचे आहे. नात्यांना आपलेपणाची ऊब, भावनांची जाणीव, प्रेमाचे पाणी, त्यागाची छाया लाभली तर जीवनात आनंदी आनंद येईल. नाती ही जीवनाचा पाया असतात, पण आता बदलत चालला आहे नात्यांचा खरा अर्थ.